हॅलो, पुन्हा एकदा तुमचं सगळ्यांचं आपल्या vlogमध्ये खूप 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 स्वागत करते. तर हा vlog संडेला मी शूट केला होता, पण थोडीशी एडिटिंग राहिल्यामुळं आज मी तो अपलोड करते. तर सकाळी उठून स्वयंपाक, टिफिन वगैरे सगळं केलं, थोडीशी कामं आवरली आणि सगळे आपापल्या कामाला निघून गेल्यावर मीही माझ्या कामाला लागले. तर इथं मी ज्या सोफ्याच्या कवर मी काल धुतल्या होत्या त्या मी आज परत या सोफ्याला त्या घालते. सगळ्यात पहिलं काम मी हेच केलं, पहिले सोफ्याच्या कवर वगैरे घालून घेतल्या. हा सोफा आहे ना, तो एल शेपमध्ये सोफा आहे, पण जागा पुरत नाही एल शेप प्रॉपर हे नीट दिसायला, त्यामुळं जो हाफ पार्ट आहे सोफ्याचा तो मी फ्रंट म्हणजे या बाजूला ठेवला आहे आणि समोरच TV आहे, त्यामुळं हाफ पार्ट या समोर TVच्या समोर ठेवला आहे आणि हाफ पार्ट आहे तो खिडकीच्या बाजूला ठेवला आहे. म्हणजे कसं जागा ॲडजस्ट होते तिथं, त्यामुळे आम्ही तो तसा ॲडजस्ट केला. आणि नंतर मी अनिशाचे जे ब्लँकेट्स आणि बेडशीट्स होते ते पण घडी घालून नीट ठेवून दिले. आणि पूर्ण सोफ्याच्या कवर लावून झाल्याच्या नंतर सोफा काही असा दिसतो, एकदम नवीन आत्ता आणल्यासारखा असा सोफा दिसतो, एकदम नीट आणि क्लीन दिसतो. पण हे थोड्या वेळापुरतंच आहे, अनिशा याला लगेच घाण करून टाकणार, पण ठीक आहे, लहान असल्यामुळं ती ते तेवढं करणारच. मला केस धुवायचे होते, तर त्याआधी मी केसांना लावण्यासाठी माझं घरच्या घरी एकदम नॅचरल असं कंडिशनर इथं तयार करते. तर त्यासाठी मी इथं जे आपलं जवस असतं किंवा अलसी पण म्हणतो आपलं त्याला आणि फ्लॅक्सीड पण म्हणतात त्याला, तर ते घ्यायचं 1-2 चमचे आणि ते आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं. 1-1.5 ग्लास पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ते टाकायचं. पूर्णपणे 10 मिनटं त्याला ढवळून घ्यायचं चांगलं आणि आपण जसा एक तारी पाक बनवतो तशी त्याची तार तयार झाली पाहिजे. आणि मग नंतर ते थोडंसं घट्ट झालं की खाली घ्यायचं आणि गरम आहे तोपर्यंतच ते गाळून घ्यायचं, नाहीतर ते पूर्ण असं घट्ट होऊन जातं आणि मग ते पूर्णपणे गाळून निघत नाही. तर त्यामुळे ते पटकन गाळून घ्यायचं आणि मग नंतर थंड करायचं आणि मग आपल्या पूर्ण स्काल्पला लावून घ्यायचं, केसांच्या मुळांना एकदम केसांच्या एंडपर्यंत छान असं अप्लाय करायचं, सगळीकडे मसाज करायची छान.
याने आपल्या केसांना एकदम नॅचरली नरिश होतात, आपले केस खूप छान होतात, सिल्की होतात. आणि पार्लरमध्ये स्पा केल्याच्यानंतर जसं लुक येतो ना आपल्या केसांना, तसा लुक आपण घरच्या घरी इथे आपल्या केसांना देऊ शकतो आणि ते पण नॅचरली, ना कोणतं केमिकल यूज करून ना कोणती ट्रीटमेंट घेऊन आपण घरच्या घरी आपले केस असे हेल्दी करू शकतो. इथे जे हे दिसतंय हे पार्सल आत्ताच आलेलं अनिशाचं आणि आल्या आल्या मी खोलून बघितलं तर ते मी मागवलं होतं. जे लॉन्ड्री बॅग असती आपण त्याला ते पण म्हणू शकतो किंवा टॉय बॅग, त्याच्यासाठी पण आपण त्याचा यूज करू शकतो. तर मी इथं अनिशाच्या पूर्ण खेळण्या ठेवण्यासाठी हे मागवलं होतं. आणि जेव्हा तिला हे कळालं ना हे तिच्या खेळण्या ठेवण्यासाठी आलं आहे, तर तिने तिच्या स्वतःच खेळण्या पटापट त्याच्यामध्ये भरून व्यवस्थित ठेवून दिल्या. आणि नंतर ते सगळं कामं वगैरे झाल्याच्यानंतर मी माझे हेअर वॉश करून घेतलं आणि इथे केस माझे खूप सिल्की आणि शायनी वाटत होते. तुम्ही बघू शकता मी केसांना कोंब पण नाही केलं आहे, जसे वॉश केलेत तसेच फक्त सुकून घेतलेत आणि बघू शकता गुंता वगैरे काहीच राहिला नाही, एकदम नरिश झालेत केस आणि सॉफ्ट झालेत. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी एकदम नॅचरली कंडिशनर तयार करू शकता आणि तुम्हाला ही रेमेडी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला याचा रिझल्ट कसा भेटतो हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा. तर त्यानंतर मी गेले टेरेसवर, कारण आमच्या बाजूच्या काकाचा 50वा वाढदिवस आहे उद्या, तर त्यासाठी तिथे डेकोरेशनवाले आले होते. त्यांना मी कसं करायचं हे आधीच सांगून आले होते. नंतर झाल्याच्यानंतर त्यांनी एकदा बघायला बोलवलं. तर आम्ही त्यांना सांगितलं की वरती ते जे बांबू दिसतोय वरती तो एवढा कापून द्या आणि बाजूला जे लावले त्याच्यावर आम्ही उद्या फ्लावर किंवा फुगे वगैरे लावून ते डेकोरेट करू. मग नंतर मी घरी आले आणि घरी स्वयंपाक करायचा होता, तर त्यासाठी मी भाजी आणायला जाणार होते, कारण मिरची आणि टोमॅटो संपलं होतं. तर तिथेच पॅसेजमध्ये मला हा कबूतर दिसला, मेला होता तो. दुपारी चांगला होता, फिरत होता खाली, पण अचानक काय माहीत त्याला काय झालं, रात्रीचं तो तिथे मरून पडला, मुंग्या वगैरे लागल्या होत्या त्याला आणि तिथं पूर्ण अंधार होता. तर अंधारात कोणाचा पाय पडू नये म्हणून मी त्याला तिथून उचललं आणि सोसायटीच्या थोडंसं बाजूला त्याला टाकून आले. मग नंतर भाजी वगैरे घेतली आणि मग जवळच मंदिर आहे, मंदिरामध्ये गेले आणि तुम्हाला सुद्धा दर्शन व्हावं म्हणून मी छोटीशी मंदिरामध्ये क्लिप काढली. तर तुम्हाला कसा वाटला आजचा vlog हे मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.